स्वागत करत असताना चांगलं वाटलं की आपल्याला खूप चांगल्या शिबिरामध्ये असे विद्यार्थी शिकले. यानंतर आसन क्रमांक 3 क्रॉस, काजल कृष्ण सरवदे, अन्यथा महेश रोज, वैष्णवी सूर्यकांत कावळे आणि बाजूला ध्रुवासन. शाबास, बहुत अच्छे. आम्हाला फक्त आशीर्वाद टाळ्याचा. चांगलं वाटल्यानंतर एवढे अवघड आसनं या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित करताय. याचा पूर्ण श्रेय करून घेण्यामध्ये बालाजी अंगरगे. त्यानंतर सिद्धी राहुल गोपनपाळे आणि बाजूला सर्व पद्मासनामध्ये बसलेले आहे. पद्मासन, रोप मलखांबवरलं पद्मासन. बहुत अच्छे, शाबास.
ताकद, चपळता, लवचिकपणा, डावपेचात्मक सफाई इत्यादी गुणांच्या वाढीबरोबरच.
यानंतर पुढचा आयटम, वरती नटराज आसन आणि खाली एक पायाचे रिकेट. अनुक्षा किरण बोबडे आणि साक्षी महादेव कुकर. बाजूला नटराज आसन आहे, बाजूला नटराज आसन. शाबास. अवघड अवघड आयटम, पूर्ण एका पायाचे रिकीट देऊन नटराज आसन आहे त्याच्यामध्ये. बाजूला क्रॉस. बहुत अच्छे. पाचवा आयटम, क्रॉसवर शवासन. प्रज्ञा जगदीश कावरे आणि लक्ष्मी संदीपान फड. बाजूला गरुडासन आहे.
इकडे रे. ए.
पायावर शवासन आणि बाजूला जे आहे ते गरुडासन. पूर्ण तयार. बहुत अच्छे, शाबास. सोडा. यानंतर संच होईल पंकजा प्रवीण संघई. पंकजा प्रवीण संघई.
जाळली.